उद्या माघी गणेश संकष्ट चतुर्थी, सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान, कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल. अतिशय प्रभावी उपाय, गरिबी दारिद्र्य हे नष्ट होईल. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. तुमचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, उद्या आहे माघ महिन्यातील अत्यंत शुभ अशी संकष्ट चतुर्थी, ज्याला आपण संकष्ट चतुर्थी किंवा गुलकंद चतुर्थी असं देखील म्हणतो. तुम्हाला माहीत आहे का, वर्षभरातील सर्व संकष्टी चतुर्थीमध्ये माघ महिन्यातील या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुमच्या आयुष्यात खूप संकटे असतील, आर्थिक चणचण असतील किंवा एखादी इच्छा वर्षानुवर्षे अपूर्ण असेल तर उद्याचा दिवस तुमच्यासाठी वरदान ठरणार आहे. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा गुप्त उपायांबद्दल सांगणार आहे जे आजपर्यंत कोणीच सांगितलेले नाहीयेत. फक्त एक खास पान, हो बरोबर आहे, एक पान, विशिष्ट झाडाचे फक्त एक पान आपल्याला उद्या सकाळी घरी घेऊन यायचं आहे, म्हणजे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी घरी घेऊन यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर बघा, घरात आणायचं आहे हे पान, तुमच्या आयुष्यातील गरिबी आणि दुःख मुळासकट उपटून जातील. तर बघा मंडळी, पण हे झाड कोणते आहे, ते पान कशाचे आहे, कसे आणायचे आहे, सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्या पानाचा नेमका काय उपयोग करायचा आहे, हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा. अर्धी माहिती नेहमी घातकच असते, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. काही सेकंदातच तुम्हाला समजेल की हे पान नेमकं कशाचं आहे आणि काय उपाय करायचा आहे. व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी जर तुम्ही बाप्पांचे खरे भक्त असाल तर आत्ताच कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः, गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. तसेच श्री स्वामी समर्थ ही लिहा मंडळी. तर बघा मंडळी, आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची एक हाक बाप्पांपर्यंत पोहोचू शकते, त्यासाठी कमेंटमध्ये नक्की गणपती बाप्पांविषयी दोन शब्द लिहा. तर बघा मंडळी, माघ चतुर्थीला लंबोदर संकष्ट चतुर्थी असे देखील म्हटलं जातं. असे मानले जाते की या दिवशी गणपती बाप्पा पृथ्वीवरती अत्यंत जागृत अवस्थेत असतात. जो भक्त या दिवशी मनापासून सेवा करतो त्यांचे कितीही मोठे संकट असले तरी बाप्पा ते आपल्या मोठ्या पोटाप्रमाणे पचवून घेतात. तर बघा मंडळी, अनेकांना वाटते की फक्त उपवास केला की झालं, पण असं नाही. शास्त्रात सांगितलेलं आहे की काही विशिष्ट वनस्पतींमध्ये देवतांचा वास असतो. उद्याच्या दिवशी अशाच एका विशिष्ट वनस्पतीची सेवा केल्यास अशक्य गोष्टी शक्य होतात. अनेक स्त्रिया मला विचारतात की ताई, आम्ही खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, प्रगती का होत नाही याचे उत्तर मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बघा, तुमच्या घराच्या ऊर्जेत दडलेले असते आणि तीच ऊर्जा बदलण्यासाठी उद्याचा हा उपाय जो आहे तर तो आपल्याला वेळेत करायचा आहे आणि ती वेळ आलेली आहे त्या गुप्त उपायांबद्दल जाणून घेण्याची. तर मंडळी, व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन ऐका. तर बघा, उद्याची सकाळ सूर्योदयापासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्हाला एका झाडाचे पान तोडून किंवा खाली पडलेले असल्यास ते स्वच्छ करून घरात आणायचे आहे. हे झाड आहे शमीचे झाड. तर बघा मंडळी, सर्वप्रथम प्राधान्य शमीचे झाड हे भगवान गणेशाला अत्यंत प्रिय असे म्हटले जाते. शमीच्या पानात प्रत्यक्ष अग्नी आणि गणपतीची शक्ती वास करते. पण थांबा, एवढंच नाही, फक्त पान आणून चालणार नाही. ते पान आणताना तुम्हाला विशिष्ट काळजी घ्यायची आहे. एक मंत्र म्हणायचा आहे आणि तेव्हाच आपल्याला ते पान घरात आणायचं आहे. घरात आणल्यावरती त्याची विविध पूजा करायची आहे. तर बघा मंडळी, सस्पेन्स इथं आहे की तुम्ही विचार करत असाल की एक पान काय चमत्कार काय करणार. तर मंडळी, हे केवळ एक पान नाही, तर हे तुमच्या घरासाठी, तुमच्या आयुष्यासाठी सुरक्षा कवच ठरणार आहे. तर मंडळी, उपाय व्यवस्थित जाणून घ्या. तर बघा, पहिल्यांदा काय करायचं आहे, आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे, शुद्धता राखायची आहे. उद्या सकाळी लवकर उठून स्नान करा, स्वच्छ लाल किंवा पिवळे वस्त्र परिधान करा. तर बघा, नंतर आपल्याला काय करायचं आहे, पान आणायला जायचं आहे. शमीच्या झाडाजवळ जाऊन प्रथम झाडाला आपल्याला नमस्कार करायचा आहे. तुमची जी काही अडलेली इच्छा असेल ती मनात ठीक बोलायची आहे. हे बाप्पा, मी हे पान तुझ्या आशीर्वादाने माझ्या घरी घेऊन जात आहे, माझं दारिद्र्य दूर करा, असे म्हणून एक अखंड न तुटलेलं न फाटलेलं पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. त्यानंतर विविध घरात आल्यानंतर हे पान आपल्याला गंगाजलाने किंवा शुद्ध पाण्याने धुवायचं आहे. त्यावरती लाल चंदनाचा टिळा लावायचा आहे आणि हे पान तुम्हाला बाप्पांच्या समोर अर्पण करायचं आहे. तुमच्या घरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर हे पान ठेवा. सोबतच एक सुपारी आणि 2 रुपयांचे नाणे ठेवा. त्यानंतर बघा, आपल्याला हे सर्व करत असताना एक मंत्र बोलायचा आहे. तिथे बसून आपल्याला 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा विशेष उपाय आहे प्रगतीसाठी. जर तुमची प्रगती खुंटली असेल तर एका लाल कापडात बांधून तुम्हाला तुमच्या तिजोरीच्या ठिकाणी किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ते ठेवायचं आहे. हा उपाय केल्यावर अवघ्या 21 दिवसात तुम्हाला सकारात्मक बदल जाणवू लागतील. हे शास्त्रोक्त सत्य आहे. अनेक भाविकांनी याचा अनुभव घेतलेला आहे. यासोबतच बघा मंडळी, उद्याच्या दिवशी काही गोष्टी टाळाव्या लागणार आहेत. कोणाशीही वाद घालू नका, कोणाचं मन दुखवू नका. संकष्टीचा उपवास हा चंद्र दर्शनानंतरच सोडावा. उद्याच्या दिवशी गणेश अथर्वशीर्ष वाचन खूप फलदायी ठरते. अशा काही महिला असतात ज्यांना मुलांच्या शिक्षणाची किंवा लग्नाची चिंता आहे, त्यांनी उद्या गणपतीला 21 दुर्वांची जोडी आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. लक्षात ठेवा, तुमची श्रद्धा जितकी प्रबळ तितकेच फळ लवकर मिळेल. मी स्वतः हा अनुभव घेतलेला आहे. जेव्हा आपण शरणागतीने बाप्पाला हाक मारतो तेव्हा तो बाप्पा आपल्याला धावून येत असतो. तर बघा मंडळी, उद्या माघ महिन्यातील ही महासंकष्ट चतुर्थी आहे, ज्याची वाट आपण सर्व वर्षभर पाहत असतो. आजचा हा व्हिडिओ केवळ माहिती नाही तर तुमच्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा दिवस आहे, खूप महत्त्वाचा दिवस होणार आहे. तर बघा मंडळी, अनेकांना वाटते की संकष्टी चतुर्थी म्हणजे फक्त उपवास, पण नाही. उद्याचा दिवस म्हणजेच विश्वासातील सकारात्मक ऊर्जा आपल्याकडे खेचून घेण्याचा दिवस आहे. तर बघा, विशेष जे विद्यार्थी अभ्यासात मागं आहेत, ज्यांना परीक्षेत यश हवे आहे किंवा जे तरुण तरुणी गेल्या अनेक दिवसांपासून चांगल्या नोकरीसाठी वनवन फिरत आहे, त्यांच्यासाठी आज मी असा उपाय सांगणार आहे जो कोणी सहजासहजी सांगत नाही. हा उपाय केल्यावर तुमच्या प्रगतीचे सर्व मार्ग मोकळे होतील हे तुम्ही स्वतः अनुभवाल. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शांत चित्तेने शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट माहिती ही श्रद्धेला फळ देऊ शकत नाही. तर बघा मंडळी, आपल्या पुराणात अशा काही वनस्पती सांगितलेल्या आहेत ज्यामध्ये साक्षात देवतांचा अंश असतो. उद्या सकाळी तुम्हाला तुमच्या जवळच्या एका झाडाचे फक्त एक पान घरात आणायचे आहे. तुम्हाला बघा, पान साधे सुधे नाही तर हे विघ्नहर्ता गणपती बाप्पांचे सर्वात प्रिय पान आहे. तुम्ही विचार करत असाल की एका पानाने नोकरी कशी मिळेल किंवा एका पानाने परीक्षेत यश कसे मिळेल, तर मंडळी ही आपली प्राचीन ऋषीमुनींची विद्या आहे. जेव्हा आपण विशिष्ट नक्षत्रावर आणि विशिष्ट तिथीवर एखादी वस्तू घरात आणतो तेव्हा ती आपल्याला घरचा वास्तुदोष आणि आपल्या कुंडलीतील दोष नष्ट करते. ते पान कोणते आणि त्याचा वापर कोणासाठी करायचा, नोकरीसाठी कसा करायचा याचा आपण पुढे सविस्तरपणे पाहणार आहोत. तर बघा मंडळी, विद्यार्थी आणि नोकरीसाठी विशेष उपाय आता लक्ष देऊन ऐका. हा भाग विशेष विद्यार्थ्यांसाठी आणि नोकरी इच्छुकांसाठी आहे. तर उपाय काय आहे तर बघा, झाडाची निवड उद्या आपल्याला सकाळी सूर्योदयाच्या वेळी तुम्हाला शमीच्या झाडाचे एक छोटेसे पान किंवा पिंपळाच्या झाडाचे एक अखंड पान जे कुठेही तुटलेले फाटलेले नसावे ते आपल्याला घेऊन यायचे आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी कृती काय करायची आहे, विद्यार्थ्यांनी हे पान आणून त्यावरती अष्टगंधाचे किंवा लाल चंदनाचे श्री लिहावे. तर आपल्याला फक्त श्री लिहायचं आहे. हे पान आपल्याला सरस्वती देवीच्या फोटोसमोर किंवा आपल्या अभ्यासाच्या पुस्तकात ठेवायचं आहे. असे केल्याने एकाग्रता वाढते आणि बाप्पांची बुद्धीही आपल्याला लाभत असते. तर बघा मंडळी, नोकरीसाठी आपल्याला काय करायचं आहे, ज्यांना नोकरी हवी आहे तर त्यांनी हे पान आणायचं आहे. त्यावरती हळदी कुंकू आपल्याला मनातील इच्छा बोलून टाकायचं आहे. तर बघा, मला चांगली नोकरी मिळू दे असं बोलायचं आहे आणि हे पान आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर संकल्प करायचा आहे. बाप्पाला प्रार्थना करा की हे लंबोदरा, माझ्या मार्गातील सर्व अडथळे दूर करा. हा उपाय केल्यावर तुमच्यातील आत्मविश्वास इतका वाढेल की येणाऱ्या इंटरव्ह्यूमध्ये किंवा परीक्षेत तुम्हाला यश निश्चित मिळेल. हा उपाय अत्यंत प्रभावी असून अनेकांच्या आयुष्यात याने सुख समृद्धी आणलेली आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी केवळ पान आणून चालणार नाही मंडळी, तर तुमच्या घरातील वातावरणही शुद्ध हवे. तर उद्या आपल्याला दिवसभर घरामध्ये दिवा लावून ठेवायचा आहे. विद्यार्थ्यांनी शक्य असल्यास उद्याच्या दिवशी हिरव्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत, कारण हिरवा रंग हा बुधांचा आणि गणपतींचा कारक मानला जातो. ज्यांना नोकरीत पदोन्नती हवी असेल किंवा व्यवसायात वृद्धी हवी असेल त्यांनी उद्या बाप्पाला 21 दुर्वांची जुडी ही अर्पण करायची आहे. जुडी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपती नमः या मंत्राचा उच्चार करायचा आहे. त्यामुळे केवळ नोकरीत नाही तर आरोग्यास आणि दीर्घ आयुष्य सुद्धा लाभते. ज्या घरांमध्ये नेहमी आजारपण असते तिथे उपायांमुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि घरातील कलह हे वाद मिटत राहतात. तर बघा मंडळी, आणि हा उपाय आपल्याला अत्यंत सात्विक आहे. हे केल्यानंतर तुमच्या आयुष्यात समाधान आणि सुख येईल, पण त्यासाठी तुमची बाप्पांवरती अटळ श्रद्धा हवी. मी पुन्हा एकदा आठवण करून देते तुम्हाला, जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल, दिलेली माहिती मनापासून आवडलेली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि मंडळी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला गणपती बाप्पा मोरया, श्री गणेशाय नमः, श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.